शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agri मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पावसाळी कांदा केला आहे, कांदा चांगला आहे, परंतु इथून पुढं सुद्धा तो कांदा चांगला राहिला पाहिजे. खत व्यवस्थापन अतिशय अचूक झालं पाहिजे. जर खत व्यवस्थापनामध्ये काही चूक झाली तर आपल्याला जो कांदा आपण पेरला आहे किंवा जो कांदा आपण लावला आहे, पीळ पडण्याची जी समस्या आहे ही आपल्याला जाणवू शकते. का तर वातावरणामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे, आर्द्रतेचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे दमट हवामान जास्त प्रमाणामध्ये होतं आहे आणि ह्या वातावरणामध्ये किंवा अशा प्रकारच्या वातावरणामध्ये नायट्रोजन लेवल ही कधीही जास्त असते आणि म्हणून ह्या वातावरणाच्या परिस्थितीमध्ये आपल्याला नायट्रोजन कधीही द्यायचा नसतो किंवा युरिया असेल, अमोनियम सल्फेट असेल यांचा वापर शक्यतो करूच नये. आणि हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासोबत कोणतं खत व्यवस्थापन आपण कांदा पिकाला पहिलं करावं हे तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासोबत दुसरंसुद्धा काय द्यावं याचीसुद्धा माहिती याच व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर कांदा पिकासाठी खत व्यवस्थापन कोणतं करावं? आता तुम्ही इथं पाहताय हा जो कांदा आहे साधारण दीड महिन्याचा हा कांदा आहे, पेर के म्हणजे ट्रॅक्टरच्या साहाय्यानं पेरलेला हा कांदा आहे. याला आता पहिलं खत व्यवस्थापन आत्ता आत्ता दिलं आहे, कारण आमच्याकडं या पट्ट्यामध्ये पाऊस खूप कमी आहे, त्यामुळं पाणी देऊ खत टाकून परत पाणीसुद्धा द्यावं लागलं आहे. तर कोणतं खत व्यवस्थापन आपण केलं पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर खत व्यवस्थापन चुकलं तर बऱ्याचशा घडामोडी आपल्याला या कांदा पिकामध्ये पाहायला मिळतात. जर उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल, कांद्याची साईज चांगली बनवायची असेल, बुरशी लागू द्यायची नसेल, त्यासोबतच पीळ रोगावर सुद्धा नियंत्रण आलं पाहिजे, तर त्याच्यासाठी खत व्यवस्थापन हा एक खूप मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर कोणतं खत व्यवस्थापन घ्यायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला साधारण शंभर ते एकशे पंचवीस ते एकशे तीस किलोपर्यंतचा डोस आपल्याला घ्यायचा असतो. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की कमीत कमी डोस किंवा कमीत कमी नियोजन आपण कसं बनवू शकतो. तर याच्यामध्ये आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा या पाच प्रकारच्या ग्रेड आपण याच्यामध्ये वापरू शकतो. याला ॲडिशनल अजून पंधरा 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 झिरो नऊ ही एक ग्रेड आहे जी आपण याच्यामध्ये वापरू शकतो. म्हणजे सहा प्रकारच्या ग्रेड इथं तुम्हाला ऑप्शन म्हणून आहेत. तर आता कश काय व किती वापरू शकतो, तर साधारणतः कोणतीही बॅग जर घेतली तर दोन बॅग प्रति एकर आपल्याला याच्यामध्ये वापरायच्या आहेत. याच्यामध्ये काय आहे तर नत्राचं प्रमाण अतिशय कमी आहे, स्फुरद आणि पालाश यांचं प्रमाण जास्तीत जास्त आहे. आता यामुळे काय होणार आहे तर नत्राचं मूळ प्रमाण मुळातच कमी द्यायचे किंवा अशी कोणती बॅग नाही आहे की जिच्यामध्ये नत्राचं प्रमाण नाही आहे, त्यामुळं कमीत कमी प्रमाण असलेले नत्र अशी बॅग आपल्याला याच्यामध्ये वापरायची. ही बॅग वापरत असताना नत्र कमी असल्यामुळे जी पातीची वाढ आहे ही कंट्रोलमध्ये राहते, ही जास्त वाढत नाही. त्यासोबतच जर नायट्रोजनचं प्रमाण जास्त वाढलं तर काय होतं तर ह्या पातीला पीळ पडायला लागतो, मानेतून कांदा फुटतो, तसंच जे बुरशीचं प्रमाण आहे हे सुद्धा वाढायला सुरुवात होतं. मावा, थ्रिप्स, तुडतुडे यांचासुद्धा प्रादुर्भाव वाढलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि जर आपण पात जर व्यवस्थित अशी आतमधून जर पाहिली तर पातीमध्ये आपल्याला मावा, थ्रिप्स दिसायला लागतात आणि म्हणून आपल्याला शक्यतो नत्रयुक्त जास्त खतांचा वापर पावसाळ्यामध्ये करायचाच नाही. त्यासोबत चांगल्या प्रमाणामध्ये स्फुरद आणि चांगल्या प्रमाणामध्ये पाला जर असेल तर कांद्याची मान, कांद्याची साईज तसेच कांद्याची पात हे वाढण्यासाठी मदत होते. तर आता शंभर किलो आपण नत्र, स्फुरद आणि पालाश हे वापरलं आहे. जर तुम्ही नऊ चोवीस चोवीस जर वापरलं किंवा आठ एकवीस एकवीस जर वापरलं तर याच्यामध्ये आपल्याला न्यूट्रिएंटसुद्धा, इतर न्यूट्रिशनसुद्धा पाहायला मिळतं. मग तुम्ही त्या बॅग घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला आणखी दहा किलो खत घेणं गरजेचं आहे कमीत कमी. ते कोणतं, तर याच्यामध्ये आपल्याला काय वापरायचं आहे तर आपल्याला वापरायचं आहे बेनसल्फ म्हणजेच सल्फर बेंटोनाईट. हे सल्फर आपल्याला प्रति एकर दहा किलो वापरायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे तर सल्फर दिल्यामुळं पांढऱ्या मुळांची वाढ होणार आहे. त्यासोबतच जे नत्र, स्फुरद, पालाश जे आपण दाणेदार पद्धतीने दिलं आहे त्यांचं अपटेक लवकर वाढवतं, तसंच अपटेकचं पर पर्सेंटेजसुद्धा जास्त प्रमाणामध्ये वाढवतं. त्यासोबतच मुळाजवळ कोणत्याही बुरशीला येऊ देत नाही, तसेच मुळाचं अपटेक म्हणजे मुळाचं जे कार्य आहे ही कार्यप्रणाली जास्त प्रमाणामध्ये वाढवतं. यामुळं काय होतं तर तुमच्या खतामध्ये जे काही तुम्हाला साधारण पंचवीस किलो जरी खत असेल तरी हे प्रत्येक डोसमध्ये तुमचं वीस ते पंचवीस किलो खत तुमचं सल्फर वाचवत असतं. त्यासोबतच हानिकारक बुरशीला जवळ येऊ देत नाही, मुळांचं जाळं जे आहे व्यवस्थित चांगल्या प्रमाणात वाढवतं. ह्यामुळे बराचसा खर्चसुद्धा आपला त्या ठिकाणी वाचतो. म्हणून खत व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. आता दुसरं खत व्यवस्थापन कोणतं करावं ज्याच्यामध्ये वाढ ही अतिशय चांगल्या प्रमाणात झाली पाहिजे. आता पहा, दुसरं जे खत व्यवस्थापन असणार आहे श कांद्याचं तर हे साधारण पाऊस संपल्याच्या नंतरच असणार आहे. मग अशा वेळी आपण काय देऊ शकतो तर अशा वेळी आपण वीस वीस झिरो तेरा ही एक बॅग देऊ शकतो किंवा त्याच्यासोबत त्याला ऑर आपण अठरा सेहेचाळीस म्हणजेच D A P diammonium phosphate देऊ शकतो. आणि त्याच्यासोबत आपल्याला एम ओ पी एक बॅग वापरायची म्हणजे पन्नास किलो एम ओ पी. आता सुरुवातीच्या खतामध्ये एम ओ पी द्यायची गरज नाही आहे का? जर तुम्ही स्फुरद आणि पालाश यांचं जास्त प प्रमाणामध्ये असणारं घटक जर तुम्ही खत म्हणून देत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅश वापरण्याची गरज नाही. परंतु हो, जर तुम्ही नायट्रोजन आणि फॉस्फरस यांचं प्रमाण जर वाढवलं आहे तर मग तुम्हाला पोटॅशचं प्रमाण कमी मिळणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एम ओ पीचं प्रमाण वाढवायचं आहे. मग दुसरा जो डोस असणार आहे हा एकतर तुम्ही वीस वीस झिरो तेरा करू शकता किंवा त्याला चौदा पस्तीस चौदा प्लस पोटॅश करू शकता, बारा बत्तीस सोळा प्लस पोटॅश करू शकता किंवा अठरा सेहेचाळीस प्लस पोटॅश करू शकता. हा दुसरा खत व्यवस्थापनाचा डोस जो आहे याच्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा, जर चुनखड जमीन असेल तर अठरा सेहेचाळीस घ्यायचं नाही आहे. जर तुमची जमीन चांगली असेल तर त्या ठिकाणी वीस वीस झिरो तेरा किंवा अठरा सेहेचाळीस घेऊ शकता, प्लस एम ओ पी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डोस बनवायचा आहे. आणि यामुळे काय होणार आहे तर शेवटच्या कालावधीमध्ये जर पोटॅशचं प्रमाण जर चांगल्या प्रमाणामध्ये वाढलं तर साईजसुद्धा आपल्याला त्याच प्रमाणामध्ये मिळणार आहे. म्हणून जे खत व्यवस्थापन आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत ते खूप जास्त न करता एक ठराविक लिमिटमध्ये करायचे, परंतु त्याला जे खत आपण निवडतो या खतामध्ये सल्फरची मात्रा असणं गरजेचं आहे किंवा इतर न्यूट्रिएंटची गरज असणं गरजेचं आहे. त्यासोबतच ट्रायकोडर्मा बेस किंवा सुडोमोनास बेस जर दाणेदार बॅग तुम्हाला मिळत असेल तर त्याचाही वापर तिथं झाला पाहिजे. जर तुम्हाला सडीचा प्रादुर्भाव जाणवत असेल, दरवर्षी सड लागत असेल तर अशा वेळी क्रियाजन डी एन पी जी ही साधारण प्रति एकरसाठी दोन बॅग तुम्ही नक्की वापरल्या पाहिजे, ज्याच्यामधून ट्रायकोडर्मा सुडोमोनास अवेलेबल होतो, पी एस बी अवेलेबल होतो. त्यामुळं वाढ पिकाची थांबत नाही आणि ह्यामुळे काय होतं तर होणारा खर्च देखील असतो, कांद्याचा विकासही होतो आणि कांदा कमी खर्चामध्ये सुद्धा बाहेर निघतो. मित्रांनो, हे नियोजन मी तुम्हाला दरवर्षी देत असतो. तुम्हाला जर आणखी याच्याहीपेक्षा कमी खर्चाचं नियोजन पाहिजे असेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचे आहेत, कारण ह्या व्हिडिओ ज्या आहेत ह्या मी तुम्हाला माझ्या दरवर्षी त्याच व्हिडिओ असतात. माझ्या व्हिडिओमध्ये फारसा बदल काही नसतो किंवा कोणतंही नवीन एखादं खत आलं म्हणून जुनं जे खत आहे किंवा जे खत सोनं आहे ते बाजूला ठेवून दुसऱ्या खतांचं प्रमोशन मी करत बसत नाही. याच्यामुळे काय होतं की आपलं जे डेली रुटीन आहे हे रुटीन कुठंतरी डिस्टर्ब होत असतं आणि माती आपली अशा प्रकारची असते की एखाद्या मातीला जर त्या न्यूट्रिशनची सवय असेल तर ती त्या प्रमाणामध्ये चांगलं काम करते. म्हणून आपण नवीन खतांचा याच्यामध्ये जास्त समावेश करत नाही आणि जास्तीत जास्त खर्च होईल याचंही नियोजन आपण त्या ठिकाणी करत नाही. तर असं नियोजन जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.